मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षांच्या चिमुरडीवर झालेल्या अत्याचार आणि निर्घृण हत्येने महाराष्ट्र हादरला आहे. सोळा नोव्हेंबर रोजी आरोपी विजय संजय खैरनरने मुलीवर प्रथम लैंगिक अत्याचार केला आणि नंतर दगडाने डोके ठेचत तिची हत्या केली. मुलगी गायब झाल्यानंतर कुटुंबियांनी शोध घेतला असता ती गंभीर अवस्थेत सापडली. रुग्णालयात नेताच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. मृतदेह घरी पोचताच एकच आक्रोश उसळला. प्राथमिक तपासात आरोपीचे मुलीच्या वडिलांशी महिनाभरापूर्वी भांडण झाले असल्याचे समोर आले आहे. त्याच रागातून त्याने हे सैतानी कृत्य केले. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याला वीस नोव्हेंबरपर्यंत कोठडी सुनावली आहे. राज्य सरकारनेही या प्रकरणाला गंभीरतेने घेतले आहे. केस फास्टट्रॅक कोर्टात जाईल आणि सरकारी वकील Ujjwal Nikam यांची नेमणूक करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. दरम्यान लासलगाव येथे सुवर्णकार समाजाने मूक मोर्चा काढत आरोपीला फाशीची मागणी केली. या भीषण घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे.